राज्याचं जे आज अर्थ अर्थबजेट सादर झालं त्यात असं वाटलं की शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील आणि अजून काही फार मोठ्या घोषणा होतील परंतु पोकळ घोषणाचा पाऊस पाळून आज हे तुटीचं अर्थसंकल्प राज्याचा सादर झाला आहे जे आश्वासनं निवडणुकीच्या काळात दिले होते त्या काळात त्या आश्वासनाचं आश्वासनाची एकही पूर्तता या बजेटमध्ये दिसून येत नाही ही हे बजेट जे आहे हे सर्वसामान्य जनतेला पाण्या तोंडाला पानं पुसणारे उद्योग उद्योगधंद्यांच्या सुद्धा प्रति तेवढी आस्था दिसत नाही म्हणून हे बजेट नाकामयाब असं आहे राज्याचं जे आज अर्ज अर्थ बजेट सादर झालं त्यात असं वाटलं की शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील आणि अजून काही फार मोठ्या घोषणा होतील परंतु पोकळ घोषणाचा पाऊस पाळून आज हे तुटीचा अर्थसंकल्प राज्याचा सादर झाला आहे जे आश्वासनं निवडणुकीच्या काळात दिले होते त्या काळ त्या आश्वासनाचं आश्वासनाची एकही पूर्तता या बजेटमध्ये दिसून येत नाही ही हे बजेट जे आहे हे सर्वसामान्य जनतेला तोंडाला पानं पुसणार आहे उद्योग उद्योगधंद्यांच्या सुद्धा प्रति तेवढी आस्था दिसत नाही म्हणून हे बजेट नाकामयाब असं आहे